निस्वार्थ भावनेने मानवहिताच्या सामाजिक कार्य करणाऱ्या आंतरराष्ट्रीय मेकअप आर्टिस्ट, ब्युटी पार्लर प्रशिक्षिका सोनालीताई काळे यांची मानव सेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीद वाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या अहमदनगर जिल्हा उपनिरीक्षकपदी निवड करण्यात आलेली आहे. याबाबत आमचे रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबळे यांनी पाठवलेल्या बातमीपत्रानुसार, आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या मेकअप आर्टिस्ट, ब्युटी पार्लर प्रशिक्षिका व निस्वार्थ भावनेने मानवहिताचे सामाजिक कार्य करणाऱ्या सोनालीताई काळे यांची मानवसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीद वाक्यानुसार संपूर्ण राष्ट्रभरात कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या अहमदनगर जिल्हा उपनिरीक्षकपदी निवड करण्यात आलेली आहे. ही निवड मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गजाननजी इंगळे, संस्थापक सचिव अरुणजी पांडव, संस्थापक व अध्यक्ष संगीताताई सापकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष गजानन शिवनाथ इंगळे, महाराष्ट्र राज्य प्रभारी अध्यक्ष प्रदीप कोल्हे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष जितेंद्र इंगळे, महाराष्ट्र सचिव माननीय प्रकाश तांबळे, महाराष्ट्र महिला सचिव सुजाताताई गोरे, महाराष्ट्र कोअध्यक्ष चक्रपाणी चाचरे, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष राजेंद्र गिरे, महाराष्ट्र राज्य प्रमुख राजेंद्र कुमार ठाकूर, महाराष्ट्र राज्य मीडिया प्रमुख राजेंद्र लहाने, महाराष्ट्र महिला अध्यक्ष ज्योतिताई बावस्कर, महाराष्ट्र राज्य महिला प्रभारी अध्यक्ष रंजनाताई चव्हाण, महाराष्ट्र महिला उपाध्यक्ष राणीताई पवार, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष ॲडव्होकेट नीताताई फडतरे तसाच सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांनी केलेले आहे की सोनालीताई काळे यांची मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या अहमदनगर जिल्हा उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल महिला वर्गाकडून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. रेड न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे, अहमदनगर.